नमस्कार, मी रेश्मा आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे. आज आहे माझा वाढदिवस म्हणजेच 20 जुलै आणि मला असंच काही थोड्याशा आठवणी आल्या खूप अशा, त्या मला असं वाटलं शेअर कराव्या तुमच्याबरोबर. तर जेव्हा मी कॉलेजमध्ये होते किंवा मम्मी पप्पांच्याकडे होते ना, तेव्हा हा दिवस म्हणजे एक वेगळीच पर्वणी असायचा. आणि मला असं वाटतं की सर्वांच्याच बाबतीत हे असावं. जुलै महिना जेव्हा स्टार्ट व्हायचा ना, तेव्हापासूनच एक्साइटमेंट सुरू व्हायची. आपला बर्थडे, आपला बर्थडे, आपला बर्थडे, आपला बर्थडे. म्हणजे ते हे 20 तारखेपर्यंत आपण असं एकदम हवेत उडत असल्यासारखं वाटायचं. 20 तारीख यायची, सकाळी सकाळी मस्त मम्मी औक्षण करायची. कॉलेजचा दिवस असला की मस्तच कॉलेजला जायचं. कॉलेजमध्ये छान सर्वजण विश करायचे आणि छान छान सरप्राईज गिफ्ट भेटायचे. फ्रेंड्स छान गिफ्ट द्यायचे. माझे असे खूप क्लोज फ्रेंड आहेत काही, जसं की मुक्ता, मोनिका, फौजिया, राजश्री, प्रियांका आणि स्कूलमध्ये पण माझे फ्रेंड्स होते ते वर्षा, स्नेहल, सीमा, तेजू. तर हे माझे एकदम क्लोज फ्रेंड आहेत. आजही त्यांचे मेसेजेस येतात मला. पण एक खूप दिवसानंतर किंवा खूप वर्षानंतर एक अशी गोष्ट घडली माझ्याबरोबर की माझी फ्रेंड आहे ना प्रियंका, हिचा काही कॉन्टॅक्टच नव्हता खूप वर्ष झाली. म्हणजे एक 12-13 वर्ष झाली ती कॉन्टॅक्टमध्ये नव्हती आणि आज अचानक ना तिचा मला मेसेज आला, हॅपी बर्थडे रेश्मा म्हणून. आणि खरं सांगू मला फार आनंद झाला. म्हणजे तिचा ॲक्च्युली नंबर मीच मिळवला होता कुठून कुठून करून आणि तिला मी मेसेज केला होता मध्ये की कशी आहेस वगैरे. तर तिने आज आवर्जून मला मेसेज टाकला की ती विसरली नाही आहे माझा आज बर्थडे आहे. आणि हा आजचा सगळ्यात आनंदाचा क्षण असेल, कारण आपल्या कॉलेजमध्ये जे आपले फ्रेंड्स होते किंवा स्कूल फ्रेंड आहेत ना, ते खरंच खूप त्यांच्याबरोबरच्या ज्या आठवणी आहेत ना, त्या खूप मोलाच्या आहेत आपल्यासाठी. आणि तशाच माझ्या पण काहीशा आहेत. तर बरेचसे फ्रेंड्स कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पण काही 1-2 फ्रेंड्स आहेत ते काही रिझनमुळे कॉन्टॅक्टमध्ये नाही राहिले किंवा त्यांचा कॉन्टॅक्टच नाही भेटत आहे मला. तर तशीच एक माझी अजून एक फ्रेंड आहे फौजिया. तर तुला जर खरंच हा व्हिडिओ कधी तुझ्यापर्यंत आला तर मला आठवणीने आवर्जून कॉन्टॅक्ट कर. मी खरोखर तुझी वाट बघते तुझ्या कॉन्टॅक्टची, मला कुठूनच तुझा कॉन्टॅक्ट होत नाही आहे. बाकी सर्वांचं म्हणाल तर बऱ्यापैकी कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तर सगळ्या फ्रेंड्सना ना माझं खरंच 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 खूप thank you की तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आहात. त्यामुळे कधी का होईना मला तुमचा मेसेज जरी आला ना तरी मला त्या कॉलेजच्या आठवणी, स्कूलच्या आठवणी आजही जाग्या होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माहेरी असतानाचा बर्थडे. तर सकाळी मस्त औक्षण व्हायचं, दिवसभर छान फील, एकदम छान असं स्पेशल असल्याचा फील यायचा आणि संध्याकाळी छान सेलिब्रेशन व्हायचं. सरप्राईज गिफ्ट म्हणजे भलं ते 5 रुपयाची कॅडबरी का असे ना, पण ते सरप्राईज गिफ्ट होतं ना, त्याची व्हॅल्यू ना आज तुम्ही 5 लाखाचं गिफ्ट जरी म्हटलात ना तरी त्याला नाही येऊ शकत. हे असे फिलिंग्ज आहेत तेव्हाचे. आणि लग्नानंतर पण सगळं छानच आहे किंवा छानच हा दिवस साजरा होतो. पण अलीकडचे काही वर्ष काय होतं आहे, हो इथे नसतात बरोबर, ह्या मंथमध्ये ते कामासाठी बाहेर गेलेले असतात आणि मग एकटी मी आणि माझ्या 2 मुली <laughs> यांनाच बर्थडे सेलिब्रेट करावा लागतो बऱ्याचदा. आम्ही तिघे असतो, त्या मस्त मला म्हणजे हे करवतात, विश वगैरे करतात.
आणि माझं म्हणजे तशी मी लकी आहे खूप. माझे काका इथेच राहतात, त्यामुळे त्यांची फॅमिली आहे ना, ती नेहमी संध्याकाळी माझ्यासाठी केक घेऊन येतात आणि केक कट करतो. पण मी आहोंना पण या दिवशी खूप मिस करते, कारण जेव्हा आहो इथे असतात ना माझ्या बर्थडे दिवशी, तेव्हा मला खूप स्पेशल फील करवतात. म्हणजे काहीतरी सरप्राईज गिफ्ट देतात, एखादा ड्रेस सकाळी आणून देतात. सरप्राईज असतो असं त्यांनी केलेलं आहे बऱ्याचदा. मग तो ड्रेस घालायचा, त्याच्यानंतर तेच ब्रेकफास्ट बनवतात माझ्यासाठी, ते माझ्यासाठी छान जेवण बनवतात. म्हणजे मला त्या दिवशी ते काही करायला देत नाही. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की बाई, तू सर्वांच्यासाठी नेहमीच करते, सर्वांच्या बड्डेला स्पेशल, तर ॲटलिस्ट तुझ्या बड्डेला तरी तू काही नको करू. मग ते नसतात तेव्हा मला ह्या गोष्टी मात्र प्रकर्षानं जाणवतात. आणि आजचा दिवसही तसा थोडा अजून स्पेशल आहे, कारण मला आमच्या एका म्हणजे दिरांच्या बाळाला बघायला जायचं होतं, भेटायला जायचं आहे, खूप दिवस गेलो नाही आहे. मग जाऊबाईंनी सांगितलं की एक काम करा ताई, आज तुम्ही इकडेच या, तर आज आमचं दुपारचं जेवण तिकडेच आहे. तर आजचाही दिवस तसा माझ्यासाठी स्पेशलच आहे. पण कॉलेज, स्कूल, मम्मी पप्पांच्या घरचा आणि आहो असतानाचा बड्डे, ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा मिस करते. आणि स्पेशल thanks ना माझ्या भावाला, वेदांती म्हणजे माझी बहीण, काकी काका जे इथे असतात आणि मला कधी असं एकटा फील नाही होऊ देत. दरवर्षी दरवर्षी म्हणजे अलीकडं ना ते नेहमी संध्याकाळी येतात आणि केक कट करवतातच माझ्यासाठी, अहो इथे असो किंवा नसो. त्यासाठी त्यांना पण खूप खूप thank you आणि माझ्या सगळ्या फ्रेंड्सना पण thank you. आणि आजच्या दिवशी मला जे सर्वजण शुभेच्छा देतात असे माझे सगळे जिवलग नातेवाईक, मित्रमैत्रिणी, सगळे फॅमिली मेंबर्स यांना पण खूप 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 मनापासून धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.